भांड बाहेर पडतंय. हं? भांड बाहेर पडतंय. भांड बाहेर पडण्याची काही कारणं असतात. अ, जनावराचा आहार चुकलेला असतोय, आहार चुकत गेलेला असतोय, जनावर अशक्त झालेलं असतंय, खनिज मिश्रणाची कमतरता असते, तेव्हा जनावरांचं भांड बाहेर पडतंय, म्हणजे प्रोलॅप्स ऑफ वजायना. तर भांड बाहेर पडणे, मायांग बाहेर येणे असं त्याला म्हणतात. तर हे भांड बाहेर पडतंय याचे कारण तुम्हाला सांगतो की बऱ्याच वेळा अ, खनिज मिश्रणाची कमतरता असते आणि अ, जर वेळ कमी घेतला त्या जनावरांना किंवा वेळ जास्त घेतला किंवा त्याच्यासोबत काही इन्सिडन्स झाला. कसला इन्सिडन्स असतो तर तुमच्या गोट्याच्या भोवताली एखादी वरात चालली, मोठा डीजे वगैरे चाललाय, तर ते मेंदूला त्याच्या शॉक होतं आणि मेंदू स्वतःचं संरक्षण करण्यासाठी एक अलर्ट असा एक मेसेज सोडतो आणि बाहेर ही सूचना करतो. तेव्हा पिल्लू बाहेर जातोय आणि म्हणजे अवेळा ते पिल्लू बाहेर येत असते किंवा टायमिंगच्या अगोदर बाहेर येत असते त्याला, आणि त्याच्यासोबत काय होतं की भांड देखील बाहेर येते. तर हे होऊ नये, तर हे होऊ नये म्हणून काय करायचंय, तुमच्या जनावरांची गाभण अवस्थेमध्ये काळजी घ्यायची. खनिज मिश्रण जसं आपण सांगतोय का त्या लेवल द्यायचे, म्हणजेच अं, दिवसाला पन्नास ग्रॅम खनिज मिश्रण तुम्ही त्यांना दिलं पाहिजे. आहार जो आपण सांगितलाय अं, तीस किलो वाळलेला, वीस किलो सॉरी दहा किलो आणि ओला वीस किलो ह्या लेवलला द्यायचा आहे. दुधामध्ये असेल तर तीनशे ग्रॅम खुराक द्यायचा आहे एका लिटरला, म्हणजे सहा किलो खुराक होईल. खुराक देखील तुम्ही चांगल्या ब्रँड क्वालिटीचा असावा हे महत्वाचं आहे. आणि एवढं करूनही भांडण समजा बाहेर पडलं असं होऊ शकतंय, तर बसण्याची अवस्था आहे का त्यावर असते आणि शरीरामध्ये ताकद कमी पडली, इम्युनिटी कमी झाली की तेव्हा हे नक्की प्रॉब्लेम येतोय. जेव्हा भांडं बाहेर पडतंय, किती वेळ बाहेर राहिलं तर तेवढं ते सुजतंय, सुजून मोठं होतंय. बसलं जनावर खाली, त्याला जमिनीला स्पर्श झालं, जमिनीमध्ये जंतू असतात, ते जंतू शरीरात प्रवेश करतात, हवा लागलेली असते, सुजलेलं असतंय, सुजलेला भाग शरीर ऍक्सेप्ट करत नाही, रिसिव्ह करत नाही, ते पुन्हा पुन्हा बाहेर टाकते आणि जनावर मरतात. तर हे होऊ नये म्हणून काय करायचंय, तर तुम्ही जनावर जिथे बांधताय तर हे असं या ठिकाणी तुम्ही म्हैस बांधता, ही खुंटे असं गृहीत धरू आपण क्लोज, तर या ठिकाणी ही खुंटे आहे, इथं तुम्ही बांधताय, तुमचं म्हैस असले काय कोणत्या जनावर असले की त्यामध्ये अं, असं ऑस पाठीमागचा किंवा बाहेरचा भाग, योनीचा भाग असा तुम्हाला प्रसरण पावताना दिसतोय. ऑस म्हणतो आपण बाहेरच्या भागाला, ऑस ओपन व्हायला लागलाय हे तुम्हाला दिसायला लागलंय. ओपन किती होतो, एक वाटी बसेल एवढं ओपन होतंय, एक तांब्या बसेल एवढं ओपन होतंय, कधी एक कळशी बसेल एवढं ओपन होतंय आणि कधी कधी घागरीसारखा भाग सगळा बाहेर येतोय. हे साईज असते. जेव्हा तुम्हाला थोडा भाग असा प्रसरण पावायला लागलाय असं वाटायला लागलं की तुम्ही स्वतःला म्हणायचं काहीतरी कमी पडायला लागलंय. आणि काय करायचं, त्याला बसण्याची जो अँगल आहे, पुढचे पाय खड्ड्यात गेले पाहिजे, पुढचे जे दोन्ही पाय आहेत त्या दोन्ही पाय खड्ड्यामध्ये गेले पाहिजे, असं बसण्याचं सिस्टम करायचं त्याला. म्हणजे काय करायचं, असा एक राऊंड करायचा, मागं त्याला चढ पाहिजे आणि पुढं उतार पाहिजे. कसंही खुंटीच्या भोवताली जनावर फिरलं तर बसताना मात्र ते उताराशी पुढचे पाय करून बसलं पाहिजे. हे सिस्टमने तुम्ही करा तर काय होईल, जे पिल्लू आत पोटामध्ये आहे पाच सहा सात आठ महिने किती वयाचा राहू द्या, एवढा मोठा गोळा जो उताराने बाहेर येत असतोय प्रेश करतो, प्रेशरने बाहेर येण्याचा प्रयत्न करतो, तर उतार केल्यामुळे ते पुढच्या बाजूला जाईल, मागं लोड येणार नाही. तर हे आपण करू शकतोय. शिवाय याच्यासोबत तुम्ही चांगला आहार द्यायचा आहे. दिवसाला एक किलो पेंड द्या. आपण असं सांगतोय खनिज मिश्रण जी कमी आहे त्याचा डोस योग्य ठेवा, भांडं बाहेर पडणार नाही. ही काळजी घेतल्यानंतर आपल्या जनावर अमूल्य जनावरांचं संरक्षण आपण करू शकतोय. तुम्ही इथे ट्रेनिंग घेता त्यामुळे तुमची जबाबदारी बनते की आपल्या गोठ्यामध्ये हा प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे.